नाशिक ग्रामीण पोलिसांनी मालेगावात धडक कारवाई करत मालेगावातील मोटरसायकल चोरांचा पर्दाफाश केलाय. तेरा चोरीच्या मोटरसायकल या कारवाईमध्ये हस्तगत करण्यात आलंय. नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील मालेगाव शहरासह जवळच्या तालुक्यांमध्ये मोटरसायकल चोरीच्या वाढत्या गुन्ह्यांना प्रतिबंध होण्यासाठी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी उघड न झालेल्या गुन्ह्यांचा आढावा घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिले. या अनुषंगाने अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव शहर तेगबीर संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी कॅम्प विभाग सूरज गुंजाळ यांनी मालेगावातील उघड न झालेल्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांतील आरोपींचे सध्याच्या वास्तव्याबाबत माहिती घेऊन स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना गुन्हे उघड करण्याच्या सूचना केल्या. या सूचनेनुसार गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी मालेगाव शहरातील उघड न झालेल्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांचा समांतर तपास करत गुप्त माहितीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार मालेगाव शहरातील आयुबी चौक परिसरात काही संशयित चोरीच्या मोटरसायकल विक्री करण्याच्या उद्देशाने येणार असल्याची माहिती मिळाली. या माहितीवरून पथकाने आयुबी चौक परिसरात सापळा रचून इकलाख अहमद इम्तियाज अहमद वयवर्ष तेवीस राहणार इस्लामाबाद रविवार वाड मालेगाव याला ताब्यात घेतलं. याच्या ताब्यात असलेली हिरो होंडा स्प्लेंडर कागदपत्रांबाबत विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली. त्याला अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने त्याचा साथीदार जहीर अहमद अब्दुल राहणार संगमेश्वर मालेगाव अशा दोघांनी मिळून सदरची मोटरसायकल सौंदाणे तालुका मालेगाव येथून चोरी केल्याची कबुली दिली. यातील ताब्यात घेतलेला आरोपी इकलाख अहमद याला अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने त्याचा साथीदार जहीर अब्दुल याच्यासह मालेगाव शहर, सटाणा, चांदवड, येवला, जळगाव, नाशिक शहर या ठिकाणाहून तब्बल तेरा मोटरसायकल चोरी केल्याची माहिती पोलिसांना दिली. त्याच्या ताब्यातून सात हिरो होंडा स्प्लेंडर, दोन होंडा शाईन, एक ड्रीम युगा हिरो एच एफ डिलक्स, एक यमहा एस एस, एक हिरो पॅशन अशा एकूण तेरा मोटरसायकली गुन्हे शोध पथकाने ताब्यात घेऊन सहा लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. सदर आरोपीने कबुली दिल्यावरून मालेगाव तालुका, सटाणा, चांदवड, येवला तालुका, मालेगाव छावणी, जळगाव जिल्हा पेठ, भद्रकाली पोलीस ठाण्यामध्ये दाखल असलेल्या मोटरसायकल चोरीच्या सहा गुन्हे उघड झालेले आहेत. या गुन्ह्यातील आरोपींना चोरी केलेल्या मोटरसायकल खरेदी करणारे इसम निसार अहमद अक्सर हुसेन राहणार देवीचा मळा मालेगाव, मुजीब अहमद जमील अहमद संगमेश्वर मालेगाव, फरान अहमद इम्रान अहमद मरीमाता मंदिर समोर मालेगाव, शोएब मोहम्मद मोहम्मद शोएब मोहम्मद इद्रिस भिकण दमानिया पिंजारी यांना देखील ताब्यात घेण्यात आलं असून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. या आरोपींना मालेगाव छावणी पोलीस ठाणेकडील गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे तेवीस ऑब्लिक दोन हजार तेवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे एकोणऐंशी या गुन्ह्यात हजर करण्यात आलाय.
नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव शहर तेगबीर संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी कॅम्प विभाग सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शन सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस हवालदार चेतन संवत्सरकर, संतोष हजारे, सुनील पाडवी, देवा गोविंद, गिरीश बागुल, विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने मोटरसायकल चोरीचे सहा गुन्हे उघड आणून कामगिरी केली. Star twenty four fast news साठी माधव खाबिया सह पंकज बच्छाव, नाशिक ग्रामीण.